PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
पुरवठा विभागाच्या अनागोंदी कारभार व रेशन धान्याच्या अपहाराच्या बातमीनं सत्य जनतेसमोर येऊ लागल्यामुळं ज्ञानदेव काकडे यांना खोट्या केसमध्ये अडकवण्यासाठी तहसील व पुरवठा कार्यालय यांच्याकडून प्रयत्न सुरू. तहसीलदार यांच्या नावाखाली रेशन माफिया हमाल बापू कानगुडे व काही दुकानदार तसेच पुरवठा अधिकारी अनिल ठाकर हे रेशन दुकानदार यांना अर्जावर सही करण्यासाठी करतायत ब्लॅकमेल. करमाळा पुरवठा विभागाचा अनागोंदी कारभार व रेशन धान्याचा होत असलेला काळाबाजार याच्या होत असलेल्या बातमीनं सत्य जनतेसमोर येऊ लागल्यामुळं पुरवठा विभागाचे अधिकारी, तोतया कर्मचारी, रेशन माफिया हमाल बापू कानगुडे व काही रेशन दुकानदार यांचं भिंग फुटल्यामुळं ते हतबल झाल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु तहसीलदार यांच्या पाठिंब्यामुळं हे तोतया कर्मचारी बिनधास्तपणे कामकाज करतायत. हमाल बापू कानगुडे हा बिनधास्तपणे तहसील व पुरवठा कार्यालयात वावरत असल्याचं पाहायला मिळत आहे. काकडे हे बातमीच्या माध्यमातून रोज पोलखोल करत असल्यामुळं त्यांना खोट्या केसमध्ये कसं अडकवता येईल यासाठी तहसील व पुरवठा कार्यालय आणि रेशन माफिया बापू कानगुडे हे प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर तहसीलदार यांच्या नावाखाली रेशन माफिया बापू कानगुडे, रेशन दुकानदार पुराणिक अनिल मेहता व प्रितेश ललवानी हे तालुक्यातील रेशन दुकानदार यांना फोन करून सांगताय की तुम्ही काकडे हे आम्हाला त्रास देतात, पैशाची मागणी करतात, अशा प्रकारच्या तक्रारी करा, अन्यथा तहसीलदार व डीएसओ सरडे साहेब यांना सांगून तुमचं दुकान निलंबित करायला लावू व तुमच्या दुकानाची चौकशी करू अशी दमदाटी करतायत. असं नाव न सांगण्याच्या अटीवर दुकानदार यांनी गहिवरलेल्या अवस्थेत व भीतीच्या छायेखाली माहिती दिली आहे. यावरून रेशन माफिया हमाल बापू कानगुडे हा अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे किती निर्डावलाय व रेशन दुकानदारांमध्ये किती दहशत निर्माण करतोय हे दिसून येत आहे. रेशन माफिया हमाल बापू कानगुडे यांचा प्रशासनाने कायमचा बंदोबस्त करावा व अशा लोकांना पाठीशी घालणाऱ्या पुरवठा विभागाचे अधिकारी व तहसीलदार यांना निलंबित करावं अशी चर्चा तालुक्यात जोर धरू लागली आहे. त्यामुळं तहसीलदार या तोतया कर्मचारी व हमाल बापू कानगुडे यांच्यावर कारवाई करणार की प्रशासन तहसीलदार यांच्यावर कारवाई करणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय.
PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.